छोटी रचना सादर करतो. दुःख सारे इथे आपले वाटते, दुःख सारे इथे आपले वाटते, भेटले जे मला चांगले वाटते. वाट वळवून गेले सगळे सोयरे, वाट वळवून गेले सगळे सोयरे, वाट वळवून गेले सगळे सोयरे, प्रेम यांचे खरे आटले वाटते.
वा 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 वा, छान.
आणि बिराई सरांसाठी, जात माझी कधी ना कुणा भावली, जात माझी कधी ना कुणा भावली, जात माझी कधी ना कुणा भावली, दूरवाळीत मज टाकले वाटते.
हम्म हम्म.
यातना खूप भोगून झाल्या तरी, यातना खूप भोगून झाल्या तरी, दैव माझे कुठे झोपले वाटते.
हा हा वा.
शंड झालीत का आजही मानसे, शंड झालीत का आजही मानसे, शंड झालीत का आजही मानसे, रक्त यांचे अरे गोठले वाटते, रक्त यांचे अरे गोठले वाटते. फार दिवसात नाही कधी भेटली बिराई सर, फार दिवसात नाही कधी भेटली, प्रेम त्यांचे अरे आटले वाटते, प्रेम त्यांचे अरे आटले वाटते, प्रेम त्यांचे अरे आटले वाटते, आटले.
हा हा वा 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 अतिशय अतिशय सुंदर सर. या सर, या ठिकाणी मी आजच्या संमेलनाचे अध्यक्ष चंद्रकांतजी दादा वानखेडे यांना विनंती करतो की त्यांनी गझलकार, महाराष्ट्रातलं एक मोठं नाव गझलमधलं, ते सह्याद्री शिक्षण संस्थेचे खजिनदार आहेत, मोहोळ शिक्षण संस्थेचे संचालक आहेत आणि इतका मोठा व्याप असताना कवितेसारखा ताप सुद्धा अंगावरती सहन करत आहेत आणि नुसता तापच सहन करत नाही तर कवितेतलं एक बाप नाव बनलंय ते. असे गिरी सर, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही.